मी पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी उदगीर ग्रामीण यामध्ये आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी अडिशनल एस पी साहेब श्री देवरे साहेब यांच्याकडनं माहिती मिळाली होती की बनशेळकी रोड या ठिकाणी एक बोगस डॉक्टर आहे तो अभोषण वगैरे करत आहे संदर्भामध्ये लगेच वैद्यकीय अधिकारी यांना आदेश या भेटला होता वरिष्ठ कार्यालयाकडून त्याप्रमाणे टीम सक्रिय झाली उदगीर शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अभिषेक साहेब आमची टीम डी बी पथक हे असं जाऊन त्या बनशेडकी रोडच्या चाचा चौक चा, या हॉटेलजवळ जे अवैध व्यवसाय चालू होता बोग डॉक्टराचा ते शिताफेने जाऊन चालू असतानाच पकडला गेला त्याच्यामुळे त्या आरोपी ताब्यात आम्ही घेतलेला आहे जे विक्टीम जे आहे जे पीडित जे आहे त्याच्यावर उपचार चालू आहेत सरकारी दवाखान्यामध्ये आणि जे कोणी संशयित आहेत त्यांच्यावरती आमचा तपास चालू आहे इतर कोणी वैद्यकीय अधिकारी किंवा इतर इसम यामध्ये निष्पन्न होतात का हे तपासामध्ये आम्ही करत आहोत गुन्हा याच्यामध्ये एन बी टी का त्याअंतर्गत आणि आय पी सीचे कलम यानुसार यामध्ये गुन्हा दाखल होईल अबोशनचे कलम आहेत बोगस डॉक्टरचे कलम याप्रमाणे याच्यामध्ये दाखल होतील साहेब आपण आज जे उदगीर शहरातील बनशेळकी रोड या ठिकाणी कारवाई केली डॉक्टरवरती एका गर्भपात करताना नेमकं काय कशा पद्धतीनं कारवाई केली काय सांगा मी वैद्यकीय अधीक्षक सामान्य रुग्णालय उदगीर डॉक्टर दोडके पांडुरंगेश्वरराव आम्हाला दूरध्वनी निनावी व्यक्तीद्वारे द्वारे दू ब्रम्हणधोरीवरती दौर, फोन आला आणि बनशेळकी रोडवरती असलेल्या ठिकाणी एका छोट्याशा क्लिनिक वेमध्ये अवैध गर्भपात सुरू आहे अशी त्यांनी आम्हाला खबर दिली ती खबर आल्यानंतर मी पोलीस स्टेशनचे शिंदेसाहेब यांना क याची कल्पना दिली त्यांनी लगेच एक टीम तयार केली आणि आमची रुग्णालयाची टीम त्यामध्ये डॉक्टर वाडीकर स्त्रीरोगतज्ञ सामान्य रुग्णालय उदगीर आणि अनिता मेखले ॲडो की ॲडव्होकेट आहेत आणि कायदेशीर सल्लागार आहेत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आणि आम्ही सर्वजण आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक श्री ढेलेसर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही जाऊन धाट टाकली तर त्या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात सुरू होता डॉक्टरांची कुठल्याही प्रकारची नोंदणी नव्हती रुग्णालयाची नोंदणी नव्हती आणि अवैध असा गर्भपाताची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू होती रुग्णाचे नातेवाईक रुग्ण त्या ठिकाणी उपस्थित होते त्या क्लिनिकचं नाव काय आहे आहे का नाही क्लिनिकची नोंद नाही आहे ते क्लिनिकचे नाव बनशे आफिया क्लिनिक असं होतं डॉक्टर डिग्री डॉक्टरांकडे कसलीच डिग्री नाही आहे त्यांच्याकडे जे काही साहित्य वगैरे आढळून आलं ते आम्ही जप्त केलेले आहे आणि अधिक तपास आदरणीय पो पोलीस खात्यामार्फत अधिक तपास सुरू आहे काय प्रकरण आहे मी डॉक्टर आरती वाडीकर मी स्त्री रोग तज्ञ आहे व सरकारी दवाखान्यात मी आहे कार्यरत आहे माहेश्वरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथं धडक मोहीम केलेली आहे आम्हाला असं माहिती करण्यात आली की इथं अवैध गर्भपात होतात असं या इथं त्या क्लिनिकमध्ये मग आम्ही आमचं पथक व पोलिसांचं पथक आम्ही मिळून इथं जेव्हा धडक मोहीम केली तर इथं आम्हाला पेशंट भेटला म्हणजे पेशंटवर गर्भपात चालू होता आणि पेशंट कळामध्ये होता तडपडत होता तिच्या अंगावर रक्तस्राव चालू होता पेशंटला खूप खोकला होता ताप होता मग आम्ही तिचे रिपोर्ट तपासले मी तर रिपोर्ट म्हणजे ती जवळजवळ साडेतीन ते चार महिने गरोदर होती त्या तिला विचारलं तर तिला पहिले एक मुलगी आहे दोन वर्षाची मग तिला आम्ही आम्ही घटनास्थळी आम्ही हे बघितलं निरीक्षण केलं तर ते ॲबोरशनच्या खूप प्रमाणात तिथं गोळ्या सापडल्या पेशंटला त्या काही गोळ्या वापरल्या होत्या त्या पेशंटच्या बकेटात होत्या पेशंटला जे रक्तस्राव झालं होतं ते रक्ताच्या गाठी होत्या बकेटात आणि असं ते सलाईन जे होतं त्याच्यामध्ये इंजेक्शन होतं ते पिटोसिन नावाचं जे पेशंट ना काळा येऊन तिला ॲबॉर्शन प्रोसेस चालू होती जे की हे फक्त एक साधं एक नॅचरोपॅथी डॉक्टरचं क्लिनिक आहे आणि इथं हे सगळं ॲबॉर्शन प्रोसेस चालू होती पर्शन तर क्वालिफि क्वालिफाईड नाही पण प्लेस तर नाहीच क्वालिफाईड सेंटर रजिस्टर नाही आणि त्यांना अशी परवानगी नाहीच आणि परवानगी ते सोडून त्यांनी गर्भपात इलिगल गर्भपात करताय म्हणजे बारा आठवड्याच्या वर जे आहे जिथं आपण शंका येते आपल्याला की मुलगी आहे म्हणून गर्भपात होतो तर त्या अनुषंगाने कार्य चालू आहे असं पूर्ण शंका येत आहे तर हे खूप मोठं काहीतरी इथं खूप दिवसापासून चालू आहे असं नाही कारण डॉक्टरांच्या सोबत बोलल्यानंतर डॉक्टर खूप कॉन्फिडन्सली सांगत होते की ह्याचं गर्भपात आता होईल वगैरे यांना असे असे कळ्याचे औषध दिलेले आहेत मी त्यांनी सांगितले तर हे सगळं देहलसरांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम झालेली आहे व त्यांना आणि आमचे एम एस सर आता आलेले जोडके सर त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून हे आता उघड केलेलं आहे आता याच्यामध्ये त्यांनी अवैध गर्भपात पी सी पिंडी अंतर्गत इलिगल म्हणजे एक्स डी करून झालेला अबॉर्शन दिसतो आहे तर याचा पूर्ण तपास होणं खूप आवश्यक आहे पोलीस पत्ताकडून आणि सगळं व्यवस्थित तपास झालं तर खूप महिलांचे जीव वाचतील इथून पुढे ज्यांना पहिली मुलगी आहे आणि ज्यांचे जीव आता असं काही प्रेशरमुळे सामाजिक प्रेशरमुळे धोक्यात चालले आहे तर मला वाटतं आम्ही त्या पेशंटला सरकारी दवाखान्यात हलवलं आहे व तिथं तिची पूर्ण ट्रीटमेंट चालू केलेली आहे आम्ही तिचं प्रकृती आता सध्या बरी आहे पण तिचा अजूनही ॲव्हर्शन झालेलं नाही आहे आम्ही तिचा पण तिचा पिशवीचा तोंड उघडलेला आहे तिचा प्रोसेस वगैरे चालू आहे त्या वर्षची तिच्यासाठी रक्ताची सोय वगैरे सगळं करायला सांगितलेली आहे तिथं डॉक्टर थांबून आहे तिच्यासाठी व पुढचे उपचार चालू आहे ठीक आहे